नमस्ते, जय मल्हार.
जय मल्हार सर.
गणेश केसकर बोलतोय, धनगर आरक्षण.
हां सर. हां सर.
सकाळपासून फोन लावतोय, खूप जण तुम्हाला कॉल करतायत. खूप चांगलं समाजाचं आणि सगळ्या सगळ्यांचंच नाव खूप मोठं केलंय तुम्ही आणि सिव्हिल सर्व्हिसमध्ये जाऊन खरंच सगळ्यांच्यासाठी चांगलं काम कराल ही अपेक्षा आहे.
हो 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 सर. हो सर, नक्की सर.
आणि खऱ्या अर्थानं खूप तुमचं सगळ्या पोस्ट वगैरे बघितल्याच्या नंतरनं एक आपलाच भाऊ I P S झालाय असं वाटलं, कारण की आमचे वडील मेंढपाळच आहेत आणि खऱ्या अर्थानं आम्ही पण ज्यावेळेस आरक्षणात वगैरे लढाई लढतोय त्यावेळेस सगळे समाजाचे जे काय प्रश्न आहेत ते सगळे माहीत असतात.
हां हां. हो हो. हां.
आणि आत्ता पण तुम्ही जो काय संघर्ष केला तो पण आपण बघतोय. आपल्या मुलांना जर या सगळ्या गोष्टी भेटल्या असत्या अजून खूप जास्त I P S लोक किंवा I S officers आपले झाले असते, परंतु दुर्दैव आहे थोडं समाजाचं.
हां.
परंतु या सगळ्यावर मात करून तुम्ही I P S झाला, समाजाचं नाव मोठं केलं, देशाचं नाव मोठं केलं. आता इथनं पुढं तुमच्या खांद्यावर खूप मोठी जबाबदारी असणार आहे, तर ती खूप चांगल्या पद्धतीने पद्धतीनं तुम्ही पार पाडणार अशी एक आशा पण आहे आणि विश्वास आहे आम्हाला.
हो सर, हो सर. हो नक्कीच सर, नक्कीच सर, नक्की.
आणि कधी या साईडला तुम्ही आला सातारा वगैरे तर आम्हाला सांगा, आपण भेटू, तुमचा आम्हाला सत्कार सुद्धा करायचा आहे.
हां. हो सर, हो.
आता तुम्ही कुठं गावीच आहात का?
हो, मी दिदीकडे आलो आहे दोन दिवस आता. बाकी दिदीला कमिट केलं होतं की रिझल्ट लागल्यावर येईन तुझ्याकडून दोन दिवस.
बर. कुठल्या गावाला?
जोडगुडी म्हणून चिकोडी तालुक्यात आहे,
बर बर बर.
बेळगाव डिस्ट्रिक्टमध्ये.
काय दीदीकडे तुम्ही गेलाय पण दीदीलाच वेळ द्यायला भेटत नसेल तुम्हाला.
होय. <laughs>
सकाळपासून मी मला वाटतं पंधरा वीस वेळा कॉल लावला, पण बिझी आणि वेटिंग बिझी आणि वेटिंगच चालला होता. इंटरव्ह्यू पण इंटरव्ह्यू पण तुमचे बघतोय मी.
बापरे, असं झालं.
ते सकाळी आपले अमोल पांढरे साहेब आहेत ना कोल्हापूरचे, त्यांच्याकडून तुमचा नंबर घेतला.
हां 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 हां. ओके.
पण खूप छान, सगळा समाज खूप खुश आहे. द हिंदूला तुमची न्यूज आली म्हणल्याच्या नंतर तुम्हाला माहिती आहे आता द हिंदूचं किती कॉन्ट्रिब्युशन मोठं आहे, त्यामुळे खूप छान झालंय सगळं, सगळे खुश आहेत.
हो हो. हो हो हो. हो हो.
म्हणजे फक्त काय तुम्हीच एकटे झाला नाही तर सबंध धनगर समाज एस पी झाल्यासारखा आनंद सेलिब्रेट करतोय.
Thank you sir. बरोबर आहे.
त्यामुळे खूप अपेक्षा पण आहेत सर तुमच्याकडून.
हो हो हो.
आणि ते तुम्ही कसे आता आम्ही आरक्षणामध्ये काम करत असताना बघतो, खूप आपले जे अधिकारी वर्ग आहे तो आम्हाला सपोर्ट पण करतो इंटरनल, कारण की तुमच्यावर बाकीच्याही जबाबदाऱ्या खूप साऱ्या असतात, तुम्हाला डायरेक्टली करता येत नाहीत.
हो नक्कीच सर, नक्कीच. हो हो. हां हां हां.
परंतु इच्छा आहे माझी की ज्यावेळेस तुम्ही आज जाणार त्यावेळेस थोडंफार समाजाची जी काय दुःख तुम्ही बघितलेत त्यांनाही चांगल्या पद्धतीने न्यायदान करण्याचं काम तुमच्या हातून होईल, हा ना?
शंभर टक्के, शंभर टक्के सर, शंभर टक्के, शंभर टक्के. हो सर, हो.
कारण की आता स्वतः तुम्ही रिझल्ट लागला त्यावेळेस बकऱ्या मागं होता, त्यामुळे दुसरं जास्त काही सांगायची गरज नाहीये.
हो. नाही, हां हां हां.
येस, खूप छान वाटलं.
चालेल चालेल. हो सर, हो सर.
आपण नक्कीच भेटू सर, आणि असंच यश तुम्हाला.
हो सर.